कोणी सांगितलं बटाटा बंद कर, बंद केला. कोणी सांगितलं चिकू खाऊ नको, तेही बंद केलं. कोणी सांगितलं आंबे खाऊ नको, कोण म्हणतं केळी खाऊ नको, सगळं बंद केलं, पण मला काही रिझल्ट्स मिळत नाही. कोण म्हणालं वॉकिंगला जा, वॉकिंग सुरू केलं. कोण म्हणालं वॉकिंगनं काय नाही होत, पळायला जात जा, तेही केलं. कोण म्हणतं वॉकिंग आणि रनिंग हा काय व्यायाम आहे, त्यापेक्षा जिम कर, जिमही करून बघितली. कोण म्हणतं अगं योगासनांनी जास्त फरक पडतो, योगासनं कर, योगासनही करून बघितली. कोणी म्हणालं एरोबिक्स करून बघ, तेही केलं. सगळे प्रकार करून झाले, सगळे डाएट वेगवेगळ्या प्रकारचे फॉलो करून झाले, सगळ्या प्रकारचे व्यायाम करून झाले, पण तरीसुद्धा माझं वजन काही कमी होत नाही. अशीच कंडिशन आहे का तुमची पण? तर नक्कीच तुम्ही काहीतरी चूक करताय. वजन कमी करण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याकडून काही चुका सामान्यपणे होत असतात. त्या चुका कोणत्या आणि त्या कशा टाळायच्या किंवा त्यातून बाहेर कसं पडायचं हेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सगळ्यात पहिली चूक असते ती म्हणजे उपाशी राहणं. लोकांचा हा फार मोठा गैरसमज असतो की मी उपाशी राहिलो किंवा राहिले तर माझं वजन लवकर कमी होईल, पण actually this is not the fact. उपाशी राहिल्यामुळे शरीर आपलं एका सर्व्हायवल मोडमध्ये जातं. त्याला असं वाटायला लागतं की आपल्याला आता काही मिळणार नाही आहे बाबा, पुढचं आपल्याला काही खुराक जो आहे, जे खाणं आहे, पोषण आहे ते आपल्याला मिळणार नाही आहे. त्यामुळं आहेत त्या सा चरबीला ते साठवून ठेवण्याचा प्रयत्न करतं जास्त, आणि ज्याच्यामुळे आपलं वजन वाढतच राहतं, वजन कमी होत नाही. मग याच्यावरती मार्ग काय? तर थोड्या थोड्या अंतराने काही ना काहीतरी सकस पोषण मूल्य असलेलं आणि कमी कॅलरी असलेलं अन्न घेत राहणं हा त्याच्यावरचा उत्तम उपाय. चूक नंबर दोन, पुरेशी झोप न घेणं. रात्रीची आपल्याला सात ते आठ तासाची झोप लागते. ती फक्त विश्रांतीसाठी लागते असं नाही, तर ज्या त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये हार्मोनल बॅलन्स राहत असतो. म्हणजे विश्रांतीसाठी आणि हार्मोनल बॅलन्स या दोन्ही गोष्टींसाठी आपल्याला सात ते आठ तासाची झोप लागतेच लागते. पण काही कारणांमुळे आपण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि अपुरी झोप घेतो, ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये असे हॉर्मोन्स वाढतात जे भूक वाढवतात आणि त्या हॉर्मोन्सचं प्रमाण कमी होतं जे भूक कमी करतात. म्हणजे अपुऱ्या झोपेमुळं गैरफायदाच आहे, एकतर विश्रांतीही मिळत नाही आणि आपल्याला भूकही जास्त लागते. त्यामुळे सात ते आठ तासाची रात्रीची झोप घेणं खूप गरजेचं आहे. चूक नंबर तीन, फक्त या विचारात राहणं की मी व्यायाम करूनच फक्त माझं वजन कमी करू शकते. मग दोन दोन तास वर्कआउट काय करतात, एक एक तास फिरायला काय जातात, फक्त योगासनच काय करत बसतात दिवसभर, झुंबा करतील, एरोबिक्स करतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम करतात तासन तास, आणि म्हणतात शेवटी असंच की एवढं करूनही माझं वजनच कमी होत नाही.
आपल्या शरीराचं वजन उतरवणं व वजन उतरणं या प्रोसेसमध्ये सत्तर टक्के आहार आणि तीस टक्के व्यायाम यांचा रोल असतो. म्हणजे सत्तर टक्के तुमचं तुमच्या आहाराकडे लक्ष पाहिजे आणि तीस टक्के लक्ष किंवा तीस टक्के फोकस हा तुम्हाला तुमच्या व्यायामावरती द्यायचा आहे. त्यामुळं असं कधीही डोक्यात घ्यायचं नाही की फक्त व्यायाम करून मी माझं वजन कमी करू शकतो किंवा शकते, हे शक्यच होणार नाही. जो काही सत्तर टक्के तुम्ही आहार घेणार आहात तो बॅलन्स्ड डाएट पाहिजे. म्हणजे त्याच्यात carbohydrates, proteins, fats, vitamins, minerals सगळं काही बॉडीला मिळालं पाहिजे. म्हणजे आहारावरती लक्ष जास्त पाहिजे आणि मग नियमित तुमचा व्यायामही चालू पाहिजे. तर आजपासून हे खूळ डोक्यातनं पूर्ण काढून टाकायचं की मी फक्त व्यायामावरती माझं वजन कमी करू शकतो किंवा वजन कमी करू शकते, तर हे शक्य होत नाही. पुढची चौथी चूक ती म्हणजे पाणीच पूर्ण प्यायचं नाही, पाणी जास्त प्यायचं नाही. ही चूक खूप लोकं करतात. आपल्याला माहिती आहे आपल्या शरीराला दिवसभरात अडीच ते तीन लिटर पाणी वेगवेगळ्या कारणांसाठी लागतं. आणि जर आपण फक्त श वेट लॉस या विषयावरती बोलत असू तर शरीरामध्ये जे तयार झालेलं फॅट आहे त्याचं पचन होण्यासाठी, त्याचं मेटाबॉलिझम होण्यासाठी पाणी अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे दिवसभरातून अडीच ते तीन लिटर पाणी आपल्या शरीरामध्ये आपण घेतलंच पाहिजे. सगळ्यात शेवटची, सगळ्यात महत्त्वाची चूक म्हणजे लगेच रिझल्टची अपेक्षा करणं. आज मी सुरू केलं आहे माझी वजन उतरवण्याची प्रोसेस आणि उद्याच लगेच मला रिझल्ट मिळतील किंवा सात ते आठ दिवसांमध्ये माझं एवढं एवढं वजन कमी होईल अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे. आपण अनेक जणांकडनं ऐकतो की बाबा या व्यक्तीनं इतक्या दिवसात इतकं वजन कमी केलं, सात दिवसात दहा किलो, सात दिवसात सात किलो केलं, एका महिन्यामध्ये पंधरा किलो केलं, अशा गोष्टी आपण ऐकत असतो. एक पण एका आठवड्यामध्ये जास्तीत जास्त एकच किलो वजन कमी करणं हा स्टँडर्ड रेट आहे आणि तोच प्रत्येकानं फॉलो करावा. एक सायंटिफिक वे म्हणतो ना आपण, तो सायंटिफिक वे हाच आहे की एका आठवड्यामध्ये एकच किलो वजन कमी करण्याकडे प्रत्येकाचा कल असावा. त्यामुळं लगेच आज सुरू केली आहे प्रोसेस आणि लगेच मला काही दिवसात रिझल्ट्स मिळतील, आठ दिवसांमध्ये, पंधरा दिवसांमध्ये, तर अशा भानगडीत पडू नका. क्रॅश डाएट वगैरे अशा ज्या अनेक गोष्टी आहेत भुलवणाऱ्या, त्या गोष्टींच्या मागं पडू नका. तुम्हाला वजन कमी करण्यासाठी तुमच्या आत्ता सद्य परिस्थितीत तुमचं वजन किती आहे आणि तुम्हाला ते कितीला आणायचं आहे, कुठेपर्यंत आणायचं आहे यावरती डिपेंड आहे की त्याला किती काळ जावं लागेल, तुम्ही प्रयत्न कसे करताय त्यावरती ते डिपेंड आहे. काही जण सात आठ दिवस प्रयत्न करतात, रिझल्ट्स नाही मिळत म्हटल्यानंतर नाद सोडून देतात, पण असं करायचं नाही आहे. रिझल्ट्स मिळेपर्यंत तुम्हाला प्रयत्न करत राहायचं आहे आणि ज्या चुका तुमच्याकडून होत आहेत त्या चुकांवरती मात करायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवा आणि पुढचा प्रवास चालू ठेवा, बंद करू नका. जोपर्यंत तुमचं ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत प्रवास बंद करू नका. आपण या चॅनलवरती अशाच वेट लॉस संदर्भातील टिप्स जाणून घेत असतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय चॅनलवरचे इतरही व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला अजून काही माहिती मिळेल आणि अजूनही प्रोत्साहन मिळेल.